नमस्कार मंडळी, मी आहे मेधा. नव्वद पॉईंट चार green F एमच्या डॉक्टर्स रूम या कार्यक्रमात तुमच्या सगळ्यांचं मनापासून कार्यक्रमात स्वागत आहे. तर मंडळी, मे महिन्यातला पहिला मंगळवार हा जागतिक अस्थमा दिवस म्हणून पाळला गेला. यावर्षी तो सात मे हा दिवस होता आणि त्या अनुषंगानंच आज आपण या कार्यक्रमात चर्चा करणार आहे. नेमका दमा हा आजार आहे का, का अवस्था आहे, याविषयी सुद्धा आपण आज चर्चा करणार आहे. आणि एकूणच या दम्याला घेऊन जे काही प्रश्न आहेत ते मी सरांना विचारणार आहे आणि आपल्याला मार्गदर्शन करायला आलेले आहेत श्वास विकार तज्ज्ञ डॉक्टर अनिल मडके. सर नमस्कार.
नमस्कार आणि नमस्कार सर्व श्रोत्यांना.
आता मी म्हटलं तसं आजार आहे की ही अवस्था आहे दमा म्हणजे, तर ते आपण सांगूया आणि त्या अनुषंगानंच आज सगळ्या या विषयी आपण चर्चा करूया. काय सांगाल तुम्ही, हा आजार आहे की ही एक अवस्था आहे शारीरिक?
अवस्था अवस्था अगदी तुम्ही छान सुरुवात केलीत. ॲक्च्युली जेव्हा एखाद्या रुग्णाला आम्ही सांगतो की तुम्हाला दमा असण्याची शक्यता आहे किंवा दमा आहे, धाप आहे, तर ब्रॉन्कियल अस्थमा किंवा दमा हा शब्द ऐकल्यानंतर बरेच लोक भयभीत होतात, घाबरून जातात, गांगरून जातात आणि त्यांना वाटतं की आता काय आयुष्यात अर्थ नाही, माझ्या जगण्यात अर्थ नाही, मी माझं आयुष्य कसं काढणार. आणि बऱ्याचदा आपण बघतो ना, हिंदी सिनेमामध्ये तो पंप ओढताना एखादा गृहस्थ, एखादी खलनायिका आणि तिला धाप लागत असते आणि त्यांना तेच चित्र डोळ्यासमोर येतं. म्हणजे पंप घ्यायचा असतो हे सिनेमा दाखवतात, पण ते भीतीदायक चित्र त्यांच्या डोळ्यासमोर राहतं. पण श्रोते हो, दम्याला बिलकुल घाबरून जाऊ नका. दमा जातो, दमा जातो. म्हणजे दमा ही अवस्था आहे. हा आजार म्हणून त्याचा अभ्यास होतो, आजार म्हणून उपचार आम्ही देतो, आजार म्हणून तपासण्या होतात. पण ही अवस्था जर समजावून घेतली आणि त्या अवस्थेला कारणीभूत असलेले घटक समजावून घेतले तर ती अवस्था निघून जाते, म्हणजे दमा जातो. पुन्हा एकदा दमा जातो हे बोलताना आपण एखाद्या जाहिरातीखाली अटी लागू असतात, हे अटी लागू आहे हे लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही पथ्य पाळणं महत्त्वाचं आहे, उपचार घेणं महत्त्वाचं आहे, त्याच्याबरोबर असलेल्या आजारांच्यावरही तुम्ही मात करणं आवश्यक आहे.
एक्झॅक्टली.
ह्या सगळ्या गोष्टी आणि यासाठी मला वाटते दमा जाणून घ्यायला हवे.
बरोबर, नक्कीच तो जाणून घ्यायचा म्हणून तर आज आपण बोलतोय.
हो,
काय आहे हा दमा किंवा अस्थमा म्हणजे नेमका?
दमा म्हणजे ब्रॉन्कियल अस्थमा हा फुफ्फुसातल्या श्वासनलिकांचा विकार आहे. फुफ्फुसं आपली काय करतात की श्वास आत घेतात आणि त्या वाटे ऑक्सिजन घेतात आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडतात.
बरोबर.
आणि हा जो श्वास आहे, ही हवा आहे, या श्वासनलिकांच्या मार्गाने जाते. याला आम्ही ब्रॉन्कियल ट्री म्हणतो. म्हणजे झाडासारखं, उलट्या झाडासारख्या ह्या फांद्या असतात श्वासनलिकांच्या पोकळ नळ्या. दम्याच्या रुग्णाला काही घटकांचा त्रास होतो.
मग हवेतले घटक असतील, वेगवेगळे घटक आपण पुढे बघू. तर त्या घटकांच्या सान्निध्यात आल्यानंतर किंवा वेगवेगळ्या अंतर्गत कारणांमुळं श्वासनलिका अचानक बारीक होतात, अरुंद होतात. बघा, ज्या श्वासनलिकांमधून आपण हवा आत घेणार होतो त्यांचा व्यास, डायमीटर जर अचानकपणे निम्म्यावर आला तर आत जाणारी हवा ही पुरेशी जात नाही.
नक्कीच.
त्यामुळं पुरेसा ऑक्सिजन त्याला मिळत नाही आणि श्वास आत घ्यायला आणि बाहेर सोडायला रुग्णाला त्रास होतो. या अवस्थेला आम्ही दमा म्हणतो. म्हणून पुन्हा एकदा, दमा ही एक अवस्था, दम्याला सामोरं जाताना हे आधी लक्षात ठेवा.
पण हा नेमका होतो कुणाला? कारण हा काही सगळ्यांना होत नाही.
नाही होत, नाही होत. अगदी बरोबर आहे. दम्याचे दोन मुख्य प्रकार या निमित्तानं मी आधी सांगतो, म्हणजे मग का होतो आणि कसा होतो हे कळेल आपल्याला. दम्याचे दोन प्रकार आहेत. एक बाह्य कारणांमुळे उद्भवणारा दमा म्हणजे एक्स्ट्रिन्सिक अस्थमा आणि दुसरा आंतरिक कारणांमुळे उद्भवणारा दमा म्हणजे इंट्रिन्सिक अस्थमा. बाह्य कारणांमुळे उद्भवणारा दमा आहे त्याला आम्ही ॲलर्जिक अस्थमा पण म्हणतो. हा असतो अनुवंशिक, लक्षात घ्या.
अच्छा.
हा, आणि या व्यक्तींना त्या श्वासनलिकांना संवेदनशीलता असते. म्हणजे एखाद्या माणसाला एखादं खपत नाही म्हणतो आपण. वपू काळेंनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे, माणसाला माणसाची सुद्धा ॲलर्जी असते. म्हणजे एखादी गोष्ट नको अशी वाटणं, यामध्ये श्वासनलिका संवेदनशील असतात आणि त्या सानिध्यात आल्या त्या पदार्थाच्या की आकुंचन पावतात. आता यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे की हा अनुवंशिक असतो. म्हणजे आई वडील, काका काकी, मामा मामी, आजी आजोबा यापैकी कुणाला असेल तर होण्याची शक्यता जास्त असते.
अच्छा.
बऱ्याचदा काय होतं, एखाद्या रुग्णाला दमा असेल तर तो रुग्ण माझ्याकडे आधी येतो, तो म्हणतो माझ्या मुलाला होईल का सांगा. म्हणजे त्याला भीती असते की पुढच्या पिढीत जाईल का. घाबरून जायचं काही कारण नाही. हा अनुवंशिक असल्यामुळे कुठल्याही वयात सुरू होतो. अगदी तान्ह्या बाळामध्ये सुद्धा दमा असू शकतो. आणि हा जो दमा आहे हा ॲलर्जिक अस्थमा असल्यामुळे यामध्ये ॲलर्जिक म्हणजे ॲलर्जी म्हणजे संवेदनशीलता असते, ती डोळ्यामध्ये असू शकते, म्हणजे डोळे खाजवतात, डोळे लाल होतात. नाकामध्ये असू शकते, सर्दी, शिंका, नाक गळणं किंवा घशामध्ये खवखवणं किंवा त्वचेमध्ये ॲलर्जी निर्माण होणं, याला मी अटोपी असं म्हणतो. तर हा अनुवंशिक प्रकारचा बाह्य दमा. दुसरा दमा आहे तो आंतरिक घटकांमुळं. या रुग्णांना हवेच्या प्रदूषणाचा त्रास होतो, विशेषतः ओझोनचं जे प्रदूषण आहे, जमिनीलगत असणारा ह्या ओझोनचं वायू किंवा नायट्रेट्स अशा गोष्टींमुळं श्वासनलिका मध्ये दाह होतो आणि त्यांना दमा सुरू होतो, सल्फर डायऑक्साईडमुळे होतो. याशिवाय काही खाद्यपदार्थामुळे त्रास होतो. याशिवाय रेस्पिरेटरी सिन्सिटियल व्हायरस आणि इन्फ्लुएन्झा व्हायरसचा श्वसन मार्गाचा संसर्ग होतो आणि त्यातून दम्यासारखा त्रास उद्भवतो.
किंवा काही लोक रसायनाच्या सानिध्यात काम करतात, ऑक्युपेशनल अस्थमा मी ज्याला म्हणतो, ज्यामध्ये त्या रसायनांच्या सानिध्यात आल्यामुळे त्रास होतो.
हं.
म्हणजे त्या व्यक्तीला तो घटक असतो, दमा होणार अशी ते दम्याची प्रवृत्ती असते.
हं. हां, हां.
तर अशी सगळी कारणं ह्या दम्यासाठी असतात.
अच्छा. आता हे प्रकार तर आपण बघितले, पण काही वेळेला तुम्ही म्हणता की ॲलर्जी असते आणि मग त्यालाच लोक दमा समजून बसतात.
हं, हं. हो, हो.
मग याच्यामध्ये नेमका काय फरक आहे?
हां. अगदी, अगदी. एक महत्त्वाची गोष्ट अशी की दम्यामध्ये ॲलर्जी असतेच असं नाही.
बर.
ॲलर्जी म्हणजे अतिसंवेदनशीलता. एखाद्या पदार्थाच्या सान्निध्यात आल्यानंतर तो घटक जर नाकावाटे आपण आत घेतला तर श्वासनलिका अचानक आकुंचन पावतात, श्वासनलिकेमधला स्त्राव सुरू होतो, नाकामध्ये ते असेल तर नाक गळतं, शिंका येतात, खोकला येतो, कारण तो घटक बाहेर टाकण्याचा शरीर प्रयत्न करतं.
हं, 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 हं. बरोबर.
ही म्हणजे ॲलर्जी. अर्थात काही वेळा त्वचेची ॲलर्जी म्हणजे त्वचेवर डाग उठतात, लालसर गांध्या उठतात, हा सुद्धा ॲलर्जीचाच प्रकार.
हं.
खरं तर या सगळ्या गोंधळामध्ये न जाता मला असं वाटतंय की ज्या गोष्टींचा तुम्हाला त्रास होतो आम्ही डॉक्टर लोक त्या रुग्णांना यादी देत असतो. आणि याबरोबर आणखीन एक सर्व श्रोत्यांना माझं सांगणं आहे, दम्यावर मात करायची असेल, सर्दीवर मात करायची असेल, कुठल्याही ॲलर्जीवर मात करायची असेल, तुम्हाला थोडं जागरूक राहावं लागेल आणि तुम्हाला एक छोटी डायरी खिशामध्ये ठेवून त्रास जेव्हा होतो ते लिहून काढावं लागेल की मला आज त्रास झाला, आज वेगळं काय झालं, आज मी अमुक एका ठिकाणी त्या मॉलमध्ये अंडरग्राऊंड जे बेसमेंटला होतं तिथे गेलो, आज मी गारेगार खाल्लं, आज मी आईस्क्रीम खाल्लं, आज मी गाव बदललं, आज मी हॉटेलमध्ये खाल्लं, हां, आज दुपारी ढग आले होते, हां, आज मी वेगळं कोल्ड्रिंक प्यालो किंवा आज वेगळा पदार्थ खाल्ला, हे जे आहे, किंवा आज मी एक वेगळं औषध घेतलं, म्हणजे ॲस्पिरिनसारख्या औषधाने सुद्धा दमा होतो बरं का.
हं, हं. हां, हां. हं. अच्छा. बर. म्हणजे एखाद्याला ते नाही सूट होत.
तर तुम्ही हां, तर तुम्हाला दम्यावर मात करायची असेल तर तुम्ही एक डायरी घालून त्यामध्ये लिहायचं आणि ती डायरी डॉक्टरांना दाखवायची.
हां, हां.
म्हणजे कदाचित कसं आहे की सोनाराला कळतं की सोनं कसं आहे, तुमच्या वर्णनामध्ये ते येणार नाही, पण तुम्ही डॉक्टरांना जर वर्णन करून सांगितलं, डॉक्टरांना लक्षात येतं की यातला हा घटक तुमच्या दम्यासाठी कारणीभूत आहे, पण तुम्ही प्रयत्न करायला हरकत नाही, अशी यादी करायला.
हां. हं, हं. बरोबर. अच्छा. हरकत नाही.
दमा बरा करायचा असेल तर त्यातलं पहिलं पाऊल आहे.
पहिलं पाऊल, बरोबर.
हो, हो, हो.
आता दमा एखाद्याला जाणवायला लागलाय, हा त्रास व्हायला लागलाय, काही लक्षणं त्याची दिसतात आधी?
हं, हं, हं. हो, महत्त्वाचं लक्षण म्हणजे दम लागतो, श्वास लागतो, धाप लागते.
हं.
बऱ्याच लोकांना सुरुवातीला चालल्यानंतर दम लागतो, पण काही लोकांना आभाळ आलं, ढग आले, वातावरण बदललं, सोसाट्याचा वारा सुटला तर किंवा थंड हवा, अ, थंडीच्या दिवसात काय होतं, छातीवर दडपण येतं आणि श्वास आत घ्यायला त्रास होतो.
हं, हं. हं. हं.
कुणीतरी प्रेशर देते असं वाटतं, श्वास कोंडतो, बंद खोलीत अडकल्यासारखं वाटतं.
अच्छा.
हे दम लागणं झालं.
हं, हं. हं.
दुसरी तक्रार म्हणजे छातीत घरघरतं, सुई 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 असा आवाज यायला लागतो, घशातून आवाज यायला लागतो.
हं, हं.
तिसरं लक्षण कोरडा खोकला येतो, विशेषतः लहान मुलांमध्ये पहाटेचा किंवा रात्रीचा खोकला येतो.
हं.
अ, प्रौढांमध्ये सुद्धा हा खोकला येतो. अगदी क्वचित प्रसंगी यामध्ये थुंकी असते. ही तीन लक्षणं महत्त्वाची आहेत: दम लागणं, छातीत घरघरणं आणि खोकला येणं.
अच्छा.
अर्थात याशिवाय सर्दी, शिंका, नाक गळणं असतं, काही लोकांना छातीत दुखतं वगैरे.
हं, हं, हं.
पण ही प्रमुख लक्षणं जर दिसली तर तुम्हाला पावलं उचलायला पाहिजेत.
बरोबर. लहान मुलांच्या बाबतीत काही वेगळी लक्षणं दिसतात की ही सगळी आणि प्लस आणखी काही दिसतात?
लहान मुलांमध्ये ही सगळी लक्षणं दिसतात, पण प्रत्येक मुलामध्ये हे लक्षण दिसेल असं नाही.
बर.
अगदी तान्हं बाळ असेल तर ते अ, दूध घ्यायला कुरकुरतं, अ, अस्वस्थ वाटतं, इ-, इरिटेबल होतं, सारखं रडतं.
हं, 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 हं.
केवळ खोकला हे एवढंच लक्षण लहान मुलांमध्ये असू शकतं. आणि लहान मुलांच्या श्वासनलिका आधीच बारीक असल्यामुळं त्या ब्लॉक झाल्या किंवा अर्धवट ब्लॉक झाल्या तर त्यांच्यामध्ये संसर्ग जास्त होतो.
हं, हं. बरोबर.
तेव्हा लहान मुलांमध्ये अशा वारंवार जंतुसंसर्ग होतो आणि सारख्या आजारी पडतात मुलं.
अच्छा. हं, हं.
तर अशा मुलांमध्ये तो दमा आहे का याची चाचपणी करायला हवी.
हं, हं. बरोबर. आता अ, लहान मुलांमध्ये असेल किंवा मोठ्या लोकांमध्येही असेल, नेमकं हे निदान कसं केलं जातं याविषयी ऐकूया, पण एक ब्रेक घेऊया आणि त्यानंतर ऐकूया.
हं.
तर मंडळी, ब्रेकनंतर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मे महिन्यातला पहिला मंगळवार जागतिक अस्थमा दिन म्हणून पाळला गेला आणि त्याविषयीच आज आपण बोलतोय. दमा अवस्था की आजार असं म्हणलंय आपण सुरुवातीलाच. तर आपल्याला तेही सांगितलंय डॉक्टरने की दमा ही एक अवस्था आहे, तो आजार नाही आणि त्याच्यावर आपण योग्य रीतीनं निरीक्षणं केली, योग्य औषधोपचार घेतले तर हा दमा पूर्णपणे जाऊ शकतो. जसं सरांनी सांगितलं, नियम आणि अटी लागू ठेवून, म्हणजे आपल्या बिहेवियरमध्ये, आपल्या आहारामध्ये आपण योग्य ते बदल ठेवले तर या दम्यापासून आपण वाचू शकतो, हेही सांगितलं. सर, आता आपण याबद्दल तर बघितलं, पण हे निदान जे केलं जातं ते महत्वाचं आहे की हे नेमकं दमा आहे की ॲलर्जी आहे, हे कसं केलं जातं?
हं, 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 हं. हां, अगदी हा पुन्हा महत्त्वाचा प्रश्न आहे. काय होतं यामधला एक महत्त्वाचा भाग की दमा हा अनेक लोकांना जसा भीतीदायक वाटतो तसा काही लोकांना खूप सोपा वाटतो.
हं. बरं.
म्हणजे गंमत सांगतो, आम्ही ज्या दम्याच्या रुग्णांना इन्हेलर्स देतो किंवा पंप देतो, गोळ्या ओढायच्या देतो, ते लोक अशी तक्रार असली तर त्याला परस्पर ते डॉक्टर होऊन औषध द्यायला लागतात.
हं. हं, हं, हं.
म्हणजे ही ही धोकादायक बाब आहे.
<laughs> हं, हं.
आणि दुसरा भाग आहे तो अंधश्रद्धेचा.
हं.
तर मी आधी निदानाबद्दल बोलतो आणि अंधश्रद्धेबद्दल बोलतो. निदान कसं करतात, तर एक तर दमा हा आजार श्वासनलिका अरुंद झाल्यामुळं होतो हे सांगितलं.
हं.
त्यामुळे ज्या ज्या आजारामुळे श्वासनलिका अरुंद होतात त्यामध्ये छाती घरघरते आणि लोक समजतात हा दमा आहे, तसं नसतं.
हां. हं.
म्हणजे श्वासनलिकेवर दाब येऊन जर अरुंद झाली असेल तर त्या रुग्णाला एखाद्या वेळेस कर्करोग असू शकतो आणि तो वाढत जातो आणि दम्याचे उपचार घेत बसतात ते.
अच्छा. हं, हं, हं.
तर पल्मोनरी फंक्शन टेस्ट नावाची पी एफ टी ज्याला म्हणतो किंवा स्पायरोमेट्री म्हणतो, संगणकामध्ये साधीशी फुंक मारून आणि श्वास आत घेऊन, म्हणजे श्वास सोडणं आणि श्वास आत घेणं या क्रिया पेशंटला करायला लावतो, रुग्णाला करायला लावतो.
हं, हं. हं.
त्यानुसार संगणकीय असा आलेख येतो.
हं.
त्या आलेखानुसार श्वासनलिकेत अडथळा आहे का, असेल तर किती आहे, त्याची कपॅसिटी किती आहे, हे सगळी आकडेवारी आम्हाला मिळते.
अच्छा.
दम्यासारखा दुसरा एक आजार आहे, त्याला आम्ही सी ओ पी डी म्हणतो, क्रॉनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मोनरी डिसीज.
हं, हं.
पण त्याची कारण मीमांसा, लक्षणं, उपचार सगळे वेगळे आहेत.
हां.
आणि हे दोन आम्ही त्यांना भाऊ म्हणतो किंवा चुलत भाऊ म्हणतो.
<laughs> हां, हां.
तर तो कोणता आहे त्याचं निदान याच्यानुसार होतं.
हं.
अलीकडे आम्ही डी एल सी ओ नावाची टेस्ट करतो, diffusing lung capacity of carbon monoxide.
बरं.
अर्थात ही प्रत्येकाला करावी लागत नाही, जेव्हा निदान अवघड असतं आणि आता कोविड नंतरच्या काळामध्ये वेगवेगळे आजार असतात तर त्यांना ह्या टेस्ट उपयोगी पडतात.
अच्छा. हं, हं.
याशिवाय सी बी सी नावाची टेस्ट, कम्प्लीट ब्लड काउंट, ज्यामध्ये इओसिनोफिल पेशी वाढल्यात का, टोटल इओसिनोफिल काउंट किती आहे, वेगवेगळ्या पेशी किती आहेत. आणि याशिवाय छातीचा एक्सरे काही रुग्णांमध्ये निमोनिया किंवा I L D सारखा विकार, दुसरे काही छातीत फुफ्फुसाच्या आवरणाला काही सूज आली का, हे सगळं बघण्यासाठी या टेस्ट करतो.
हं, हं. हं. अच्छा.
पल्मोनरी फंक्शन टेस्ट किंवा पी एफ आर या टेस्टद्वारे आपल्याला दम्याचं निदान पक्कं होतं. हे करायला हवं.
हं, हं, हं.
आणि मगाशी मी जो अंधश्रद्धेचा मुद्दा सांगितला, बरेच लोक आजाराचं निदान न करता छाती घरघरली, दम लागला, धाप लागली की कुणीतरी शेजारचा, कुणीतरी नातेवाईक, कुणीतरी मित्र वगैरे त्यांना सांगतो की बाबा हे दम्यासारखं दिसतं.
हं.
मग तो पळतो कुठंतरी बुवाच्या मागे, कुठंतरी झाडपाला खातो.
हं.
टी व्हीवर सुद्धा अलीकडे बऱ्याच जाहिराती येतात आणि मग काढा किंवा टॉनिक लोक आंधळेपणानं घेतात, गुण तर येत नाही, पैसे वाया जातात.
हं, हं, हं. आणि पुन्हा आजार वाढण्याची भीती असते.
या आजार वाढण्याची भीती, निदान होत नाही.
हं.
काही लोक पौर्णिमेच्या रात्री थाळीमध्ये चंद्र बघायला जातात. आता ती प्रथा आत्ता सुरू आहे की नाही मला माहिती नाही, पण पौर्णिमेला मासा गिळायला जाण्याची प्रथा अजून सुरू आहे.
हं, हं. <chuckles>
लोक अगदी जथ्थ्याने जातात, पण मासा गिळून तुमचा दमा बरा झाला असता तर I C यूमध्ये आम्ही मासेच ठेवले असते ना.
<laughs> खरंय. <chuckles> हां.
लोकांच्या हे लक्षात येत नाही. त्यामुळे दम्याचं निदान तुम्ही नका करू, तज्ज्ञ डॉक्टरांकडे जा, शास्त्र जे आहे शास्त्रशुद्ध पद्धतीनं तपासा.
हं, हं. एक्झॅक्टली. बरोबर.
हं.
आता दम्याच्या रुग्णांमध्ये तुमच्या बोलण्यात आलं की आणखी काही आजार असू शकतात, तर ते दम्यामुळं आजार असतात त्याला, की आजार आधी असतात आणि त्याच्याबरोबर दम्याची अवस्था त्यांच्यामध्ये आलेली असते?
अगदी अगदी बरोबर. पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दमा जर असेल आणि उपचार नाही घेतले तर काय होतं की श्वासनलिका वेगवेगळ्या पद्धतीचा आकार घेतात, इरेग्युलर बनतात आणि एकदा आपल्या श्वासनलिकांचं काम मंदावलं, बिघडलं तर त्यामध्ये श्वासनलिकांचे आजार वेगवेगळे होऊ शकतात.
हं, ओ. हं, हं, हं.
त्याशिवाय दम्याचा रुग्ण सी ओ पी डीमध्ये लँड होतो, म्हणजे सी ओ पी डी हा सिव्हिअर आजार होऊ शकतो.
बरं. म्हणजे ह्याच्यापेक्षा सिव्हिअर आजारामध्ये तो जातो.
श्वासनलिका रुंद होऊ शकतात, श्वासनलिकांमध्ये वारंवार जंतू संसर्ग होतो, हे दम्यामुळे होतात.
ओ.
आणि दमा असणाऱ्या रुग्णांमध्ये इतर विकार असू शकतात, जसं की क्षयरोग त्याच्याबरोबर असू शकतो, मधुमेह जसा असू शकतो, ब्लड प्रेशर असू शकतं.
हं, हं, हं. हं.
तसं श्वासनलिकांच्या आणि फुफ्फुसाच्या विकारांची साथ असू शकते.
अच्छा.
जसं की इंटरस्टिशियल लंग डिसीज ज्याला आम्ही म्हणतो की फुफ्फुसाचे वायुकोश हे त्यांच्या रचनेमध्ये बदल करतात किंवा त्या वायुकोशाचा जो पडदा असतो ज्यातून ऑक्सिजन आत जातो रक्तवाहिन्यांमध्ये, ते काम मंदावलेलं असतं.
हं. हं, हं.
आणि बरेच रुग्ण त्या आजाराचं निदान न करता केवळ दम्यावरची औषधं घेत राहतात आणि पार्शल रिलीफ त्यांना मिळतो, बरं वाटतं थोडं थोडं. आणि त्यांना दिला जाणारा इन्हेलर जो आहे तो दिवसातून दोन वेळा घ्या म्हणून सांगितलेला असतो.
हां.
काही लोक इतक्या वेळा ते घेतात की तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण दिवसातून शंभर दीडशे वेळा तो पंप ओढणारे ग्रस्त आहेत.
बापरे!
मग आता त्याचा तात्पुरता फायदा होतो पण आजार बळावतो.
हं, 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 हं.
तर असं काही कोणीही करू नये, सेल्फ मेडिकेशन घेऊ नये. त्याचं निदान नेमकं करून आपल्याला दुसरं काही नाही ना, हे दम्याच्या रुग्णांनी बघायला हवं.
नक्कीच, नक्कीच. अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे हा, कारण इतर डोकेदुखीसारखी गोळी जाऊन घेणं वेगळं आणि दम्याच्या आजारावर काउंटर असेल घेणं मिळणारी जी औषधं आहेत ते घेणं किती भयानक आहे हा प्रकार.
हं. हं. ही औषधं घेणं, हो, धोकादायक असू शकतं. हो हो.
पण या दम्याच्या आजारावर आत्ता आधुनिक उपचार कोणते उपलब्ध?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दम्यावरच्या उपचाराला सुरुवात करण्यापूर्वी लवकरात लवकर तुम्ही डॉक्टरांकडे जा, महत्त्वाची गोष्ट.
हां.
दुसरी गोष्ट, आम्ही जी इन्हेलर्स देतो, श्वासावाटे घ्यायची पंप किंवा गोळ्या, रोटाहेलर ज्याला आम्ही म्हणतो, ती कमी मात्रेमध्ये सुरुवातीच्या टप्प्यात लागतात.
हं. हं.
लोक काय करतात, मला पंपाची सवय लागेल म्हणून घेतच नाहीत, घाबरतात आणि त्या टप्प्यात जो आजार कमी मात्रेमध्ये बरा होणार होता तो वाढवला जातो.
अच्छा. बरं.
काही लोकांना दोनदा सांगितलेला पंप एकदाच घेतात, काही लोक दिवसातून एकदा सांगितलं तर दोन दिवसातून एकदा घेतात.
अच्छा.
तर हे जे औषधं आहेत ह्यामध्ये विविध प्रकारच्या मात्रा आहेत.
हां, हां. हां.
पंप जरी एकसारखा दिसत असला तरी त्यातली औषधं वेगवेगळी आहेत आणि त्या औषधांच्या मात्रा अगदी मायक्रोग्रॅममध्ये आहेत, म्हणजे मिलीग्रॅमच्या हजारावा भाग.
हं, हं, हं. हं.
त्या लोकांना ज्या वाटतं की याचे साईड इफेक्ट आहेत त्यांनी लक्षात ठेवा की हजारावा भाग आम्ही देतोय आणि त्यातला बराचसा भाग बाहेर टाकला जातो.
हां, हां.
आणखीन एक गोष्ट, डोळे आले तर डोळ्यात थेंब टाकतो, त्वचेला काय आजार झाला तर मलम लावतो, कानात दुखायला तर कानात थेंब टाकतो. तसं श्वासनलिकांच्यावर डायरेक्ट इफेक्ट व्हावा, परिणाम व्हावा म्हणून श्वासनलिकेत औषध सोडलं जातं.
हं, हं.
एवढंच ते इनहेलर आहे. प्रत्यक्ष परिणाम करणारी औषध. त्यामुळे इनहेलरला घाबरायचं नाही.
हां, की मला तेच विचारायचं की हा गैरसमज लोकांमध्ये का निर्माण झालाय की ह्याची मला सवयच लागेल?
आणि ते दिसतं ना समोरून, एक काय भीती वाटते लोकांना.
हं, हं, हं.
तो पंप, तो जाबला जाणारा ती ॲक्शन, त्यानंतर निघणारा स्प्रे.
हं.
आणि पुन्हा मी सांगितलं की सिने जगतामध्ये जे काही दाखवलं जातं, जसं की मी तुम्हाला आणखीन एक उदाहरण देईन जे दम्याशी संबंधित नाही आहे, की मान दुखायला लागली की लोक कॉलर लावतात. कॉलर लावणाऱ्यांना काही वाटत नाही, पण बघणाऱ्याला वाटतं की याची मान आता कामातून गेली. <laughs> तसं तो पंप घेणारा माणूस म्हणजे काही दुर्दैवी माणूस नव्हे किंवा तो खूप गंभीर आजारी पण नव्हे. पंप हा काही दिवसांसाठी पण वापरला जाऊ शकतो, तो जाऊ शकतो. तर हे औषधं आहे, औषधांची नावं अशा भाषणामध्ये किंवा अशा मुलाखतीत देणं योग्य नाही. आम्हा डॉक्टरांना ती औषधं माहिती असतात. तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेतला तर ती औषधं आणि त्यामध्ये पुन्हा प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन्स असतात.
बरोबर. हं, हं, हं.
यात एक महत्त्वाची गोष्ट की तुम्हाला एकदा जर प्रिस्क्रिप्शन दिलं आम्ही डॉक्टरांनी तर तेच जपून ठेवून तेच वारंवार औषध घेणं योग्य नाही.
हं.
कारण त्या कालावधीसाठी एखादं अँटीबायोटिक आम्ही दिलेलं असतं, एखादं पित्ताचं औषध दिलेलं असतं, एखादा कफ सायरप दिलेलं असतं.
बरं. हं, हं.
त्या प्रत्येकाचे कंटेंट वेगळे असतात.
हां, हां.
त्या व्यक्तीसाठी, त्या दिवसासाठी, त्या कारणांसाठी आणि तेवढ्या कालावधीसाठी दिलेलं ते औषध आहे. तीच चिठ्ठी उचलून तुम्ही दोन वर्षांनी तेच औषध घेतलं तर बऱ्याचदा ते योग्य असू शकत नाही, धोका होऊ शकतो, हे लक्षात ठेवावं.
हं. म्हणजे त्या आजाराची सिव्हिरिटी कशी कमी जास्त होते त्याप्रमाणे त्या प्रिस्क्रिप्शनला अर्थ राहतो.
अगदी त्याला आम्ही हां त्याला आम्ही स्टेप अप आणि स्टेप डाऊन म्हणतो.
हां, हां, हां.
हां.
तर अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे मंडळी की प्रत्येक वेळेला आपण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच ही औषधं घेणं आणि ते प्रिस्क्रिप्शन वापरणं किती महत्त्वाचं आहे हे आता डॉक्टरांच्या सांगण्यावरून आपल्याला लक्षात आलं. सर, एकूणच या दम्यापासून दूर राहायचं असेल, तुम्ही म्हणालात की हा अनुवंशिक आजार आहे, ज्यांच्यामध्ये अनुवंशिकता नाहीये पण नव्यानं हा त्रास जाणवायला लागलाय, अशा मंडळींना आपण काय सांगूया?
हं. हं, हं.
जीवनशैलीमध्ये काही बदल करू शकतात ही मंडळी की ज्यांना सुरुवात वाटते आपल्याला असं होऊ शकतंय?
अगदी. हो, हो. अगदी. मी तुम्हाला सांगतो की आपण बाह्य कारणं असं म्हटलं, पण कारणं बघितली नाहीत आपण.
हं. हं.
हवेतले परागकण, हवेतला धूर, हवेतली धूळ किंवा आपल्या आजूबाजूला असणारं वातावरण, जसं की थंड हवा किंवा ढगाळ वातावरण, वेगवेगळे रंग, उग्रवास.
हं.
आपण घरात उदबत्ती लावतो, डास पळवणाऱ्या मॅट्स लावतो, अगरबत्ती लावतो, कुणीतरी झाडू मारत असतो, बाहेर कुणीतरी कचरा पेटवलेला असतो, सिगारेट ओढणारा माणूस जर घरात असेल किंवा शेजारी ऑफिसमध्ये असेल तर त्याचा त्रास होतो.
हं. हं.
या अगदी होतं.
साठलेल्या धुळीचा सुद्धा अनेकांना त्रास होतो.
बंद खोलीत तुम्ही गेला किंवा कोठारात गेला, गोदामात गेला किंवा वायू प्रदूषण होतं, अशा अगदी लोक गुदमरतात.
हं. हं.
तर अशा सर्व ठिकाणी, याशिवाय काही खाद्यपदार्थ, यामध्ये लोकांना ड्रायफ्रुट्स खाण्याची सवय असते.
हं, हं.
अ, याशिवाय बाहेरचं खाणं जे आहे त्याला माझा तीव्र नेहमी विरोध असतो. याशिवाय ॲस्पिरिनसारखी काही औषधं आहेत, ब्लड प्रेशरला दिली जाणारी काही औषधं आहेत, तर या औषधामुळं सुद्धा दम्याचा त्रास उद्भवतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मानसिक ताणतणाव हे दम्याचं प्रमुख कारण आहे.
हं. काय सांगता सर?
अगदी अगदी अगदी.
बाप.
म्हणजे त्याचा प्रत्यक्ष संबंध दम्याशी आहे. म्हणजे जेव्हा आपण विचार करतो, जेव्हा आपण तणावात असतो, जेव्हा आपण एखादा रस्ता ओलांडतो, जेव्हा गडबडघाई असते, तेव्हा आपलं नियंत्रण आपल्यावर राहत नाही.
हं, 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 हं.
स्वायत्त मज्जासंस्था काम करत असते, ऑटोनॉमिक नर्व्हस सिस्टीम ज्याला म्हणतो. आणि त्यावेळी आपल्या हृदयाचे ठोके वाढतात, छातीत धडधडतं, ब्लड प्रेशरवर परिणाम होतो.
हं, हं.
आणि जसा आपल्या आतड्यांवर परिणाम होतो, डोळ्याच्या बाहुल्यांवर परिणाम होतो, तसाच परिणाम श्वासनलिकांवर होतो.
हं.
आणि असं वारंवार झालं तर त्याचा परिणाम दमा सदृश किंवा दम्यासारख्या आजारामध्ये होतो. तर ज्याला मानसिक ताणतणाव आहे आणि ज्या घरात दम्याचा रुग्ण आहे आणि त्या दम्याच्या रुग्णाला जर मानसिक ताण असेल तर उपचार करण्याची जबाबदारी इतरांच्यावर आहे, घरच्यांच्यावर.
हं, खरंय.
त्या व्यक्तीला बरं कसं वाटेल, फील गुड हे जर झालं तर दम्याच्या औषधांची मात्रा भरभर कमी होते, त्या माणसाचा दमा जातो.
हां, हां. नक्कीच. म्हणजे अतिशय छोट्या सोप्या गोष्टीतून पण जाणीवपूर्वक याकडे जर लक्ष दिलं तर नक्कीच दम्याची ही अवस्था त्या माणसाला त्या तो स्वतःला या अवस्थेतून बाहेर काढू शकतो असं म्हणायला हरकत नाही.
हम्म. अगदी.
सर, जाता जाता आपण यंदाची थीम जी आहे त्याच्याविषयी जरा लोकांना सांगूया. अस्थमा एज्युकेशन एम्पॉवर्स, नेमकं काय सांगायचं यातून?
हो. तर ग्लोबल इनिशिएटिव्ह फॉर अस्थमा नावाची एक संस्था आहे, जी संस्था दम्याविषयीच्या सगळ्या कारभाराविषयी डॉक्टरांना मार्गदर्शन करत असते.
हं.
म्हणजे दमा तीव्रता कशी ठरवायची, त्याचे स्टेप्स काय, उपचार काय वगैरे.
बर. हं.
तर ही डब्ल्यू एच ओशी संलग्न आहे, म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनशी.
हं.
तर ही जीना जी आहे ती संस्था दरवर्षी घोषवाक्य देत असते. यावर्षीचं घोषवाक्य आहे अस्थमा एज्युकेशन एम्पॉवर्स.
हं.
म्हणजे काय, दम्याविषयीचं आरोग्य शिक्षण ही सशक्त बनवते. कुणाला? सर्वांना, रुग्णाला, रुग्णाच्या नातेवाईकांना.
अच्छा.
तर दम्याविषयी समजून घेणं, दम्याविषयी आरोग्य शिक्षण घेणं हे सर्वांसाठी मला वाटतं आज फार महत्त्वाचं आहे. आणि आत्ताच्या या क्लायमेट चेंजच्या युगामध्ये किंवा वाढत्या वायू प्रदूषणाच्या युगामध्ये फार महत्त्वाचं आहे. कारण वायू प्रदूषण हा फार महत्त्वाचा घटक कळीचा बनलेला आहे दम्याचे रुग्ण वाढण्यामध्ये.
हं.
त्यामुळे मला वाटतं की आत्ता आपण जे बोललो म्हणजे हे श्रोत्यांनी पुन्हा पुन्हा ऐकावं.
<chuckles> खरंय.
मला वाटतं हे यूट्यूबवर पुन्हा पडेल, तर ज्यांची मुलाखत चुकली त्यांनी शांतपणे ऐकावं.
हो.
आणि ही जी मुलाखत ऐकली म्हणजे दम्याचं एज्युकेशन झालं.
नक्कीच. ते एक महत्वाचं काम आपण इथून ग्रीन एफ एमच्या माध्यमातून करतोय असं म्हणायला काही हरकत नाही.
आणि हो हो अगदी अगदी अगदी.
खरंच हा जो दमा आहे, दम्याची अवस्था आहे, तो आजार नाही आहे हे पक्क मनात मनाशी ठरवूया. म्हणजे नक्कीच त्याच्यासाठी काय काय करायचं आहे, आता डॉक्टरनी काही ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत तर त्याचं जर आपण पालन केलं तर नक्कीच या अवस्थेपासून रुग्ण बाहेर येऊ शकेल असं म्हणायला हरकत नाही. तर मंडळी, सात मे मे महिन्यातला पहिला मंगळवार होता आणि जागतिक अस्थमा दिवस म्हणून आपण हा दिवस पाळला आणि त्या अनुषंगानंच आज डॉक्टर अनिल मडके जे श्वासविकार तज्ज्ञ आहेत त्यांनी इतकी सुंदर माहिती आपल्याला सांगितलेली आहे. ज्यांच्या घरामध्ये अनुवंशिकता आहे या दम्याची तर त्यांच्यासाठी तर हा अतिशय चांगला सल्ला, मोलाचा सल्ला ठरणारच आहे. पण ज्यांना नव्यानं हा त्रास होऊ लागलेला आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा महत्त्वाचा सल्ला आहे आणि हे मार्गदर्शन आहे असं म्हणायला हरकत नाही. सर, तुम्ही इथं येऊन हे सगळं सांगितलं, मनापासून धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.